हाय सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सगळी लग्नाची तयारी चालली, सगळी गडबड गडबड आवरायचं चाललंय. आवरत आवरत म्हणलं एक व्हिडिओ काढावा मस्तपैकी. चला, अण्णा चाललाय पोरांना सोडवाय. चिवला हाक मार. घेतलं का सगळं? पैंजण का घातलं नाही तुझं? होय का? बरं राहून दे, जावा. अण्णा पोरींला सोडून येतोय तवर माझं उरकते. आत्या काय घावा नाही क्लिप आणि साठी गडबड गडबड गडबडच चालली नुसती. उशीर लय झाला या आणि आमच्यासाठी सगळी थांबलेत तिथं. हळदीला पुढं जायचंय. नवरदेव पण महा सगळी एकाच ह्याच्यात जायची गाडीत. आणि कशाचं कुकर वाजतोय बापूंचं तिकडं काय चाललंय काय माहिती. आत्या सगळ्यांचं उरकले. हो मा आत्या चला, आपल्याला लय उशीर झालाय. बापू येते सोडवा एक जणील. चला आत्या.
आपण दोघी का नाही?
आपणच राहिलोया. मला येते ती सोडवायला.
आपण दोघी.
स्कूटी घेऊन. तुम्ही अण्णा जा की स्कूटी घेऊन.
आणि अण्णा माघारी आला की का नाही परत का नाही बापू किंवा अण्णा पप्पा सोडवायला येतात आपल्याला, अण्णाला मम्मीला.
अगं स्कूटी कुठं वस्ती ठेवायची तिथं?
अगं बाय, बापू येते.
हा बरं, जावा थोडं. हा तुम्ही हो पुढं.
बापूला पण.
पिशवी मम्मी घेऊन आले असते तर काय जमलं नसतं का?
हो हो का, असं कसं होऊन बसले आता तर डोकं पण विचारायला ना.
आपल्यासाठी थांबलात का?
मी धर पिशवी.
कसा वाटला तुम्हाला नवीन लुक कमेंट करून सांगा. सगळ्यांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, बाय. छोटासाच व्हिडिओ काढलाय, उशीर झालाय. आता सगळं लग्नातलं काय कसं व्यवस्थित सगळं तुम्हाला दाखवेन. मी कशी दिसते फक्त सांगा एकदा. छान साडी कशी सिंपल साधीच घातली. बाय सगळ्यांना.